छत्र ती एका झोक्याव, ती एका झोक्याव.
हे असं असतं बघा लांब आल्यावर.
कसं?
काय निवांत.
राजावानी.
घरी असल्यावर काय नाही.
राजावानी, राजा माणूस.
हा.
तुम्हाला माहिती आहे का ती ह्याला दसऱ्याला एक बाय अशी जीभ हळद वाहत होती. तिचा नवरा म्हणला, काय करते?
कशावर?
काय नाही म्हणली, शास्त्राची पूजा करते.
कशाची?
शास्त्राची.
मग ते शास्त्रच आहे ना, ते चाललं तरच बाकीचे सगळे सूत्र हलते ते.
शास्त्रच रे.
काय म्हणसान, त्याचा नियम नाही.
ते करायचं.
तेल लागत नाही, साबण लागत नाही, कंगवा लागत नाही, काय लागत नाही त्याला.
5-6 महिने टेन्शन नाही.
करू का चंटी मग?
आणि बघणाऱ्यांची संख्या पण वाढते.
हा, आता माझ्याकडे तर सगळीच बघते मी.
टकल केल्या.
हा, तुझ्या घरी येते की संध्याकाळी.
काय?
हा, आयला म्हणणार तो पण गोटाच झालाय.
मग अगोदर बालाजी बालाजी.
बर चा.
बघितलं बघितलं.
किती छान देवघर आहे बघा. तुम्ही म्हणता कुठं कुठं जाताय नेमकं नेमकं तुम्ही?
किती सुंदर आहे, सुंदर. कुठं म्हणजे मामाच्या घरी आलोय.
तरी मी आली मामाच्या घरी आमच्या. इकडे मामी आमच्या स्वयंपाक बनवत्यात.
व्हिडिओ काढा चालू झालं.
आमच्या मनीष साहेब म्हणजे जिकडे गेलं की बायांना काहीतरी कामं लागतात आहे ना.
आता ते आजी ऐका नसते. आजीला आणि ह्यांना, मामीला ह्यांना काय म्हणलं, तुम्ही स्वयंपाकाचा राडा नको घालू.
ऐका ना सांग.
चहा बेस करून ह्यांनी कणिक मळून घेतली लगेच. मग आता आम्ही एक जण आहे का सहा जण आहे ना. आम्ही आलोय सोलापूरला मामाच्या घरी.
हा. हम्म.
गीतांजली मामीच्या माहेरात आलोय आमच्या.
हा.
आणि आजी आमची कविताचं माझं पाहुणं एकच आहेत मैत्रिणीला.
हा. आणि
तुम्ही म्हणता ना, कविताचं तुमचं कसं काय एकच?
हा.
कविता माझ्या मामाची मुलगी आहे.
हा, सारखं सांगावं लागतं.
हा, असू द्या. आता चाललंय स्वयंपाक करायचं मस्त पैकी
मस्त मटकी केली, तिकडे इडली आहे, आणखी काय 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 चाललंय.
सगळं.
तर काकी आमची चपात्या लागती.
मामी द्या, मामी इकडे चपात्या करतात त्यांचं.
<laughs> आठवण असते आहे ना सगळ्यांनी बघून घर दाखवते आता. तर आजी आमची, आजीचं चालली धावपळ. घर बघा, बघू शकता तुम्ही.
पण आणली नाही.
हो, आणली की ती हे भरावं लागतं ना. हा, घरात घेऊन यावं लागेल. हा, आता माझी आजी आणि <laughs> आणि लय दिवस झालं.
प्रीतीला काय असं वेगळं खाऊ वाटलं जाऊ. होय का?
बाबा काल बिघडलं होतं ना. दोन्ही इकडे झालं.
इकडं असं मस्त असं बेडरूम आहे त्यांचं.
उद्या आपलं काम.
तरी आमच्या आजी सोलापूरमध्ये जाईजुई नगरमध्ये राहते.
उद्या
म्हणजे मामा आमच्या बघू शकता असं मस्त असं वातावरण आहे.
इकडं आपली गाडी पार्किंग केली. देवळ पण आहे आणि इथं हॉस्पिटल आहे समोर मस्त असं. इकडं
मामाच्या पुरीमुळे ते दाजीच म्हणतात मला.
होय.
ते सतीश मामाच्या पुरी.
दाजी म्हणतात.
ती दाजी म्हणतात ना ते.
इकडं दाजी.
त्यांना मी सवय लागली.
अयो.
ही दोन दाजी इकडं बसल्यात.
ती दाजीच म्हणतात पुरं.
राम राम.
राम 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 राम.
राम राम.
व्हिडिओ ह्यांना घर दाखवलं ना सगळ्यांना, घर कसं आहे काय ते.
बर बर. मामीचं घर ना?
हा, मामींचं घर.
कुठल्या एका कुठं तरी इथं जावं लागतं ना मग. कसं जाते
तुळजापूरला आल्या म्हणत्या, कुठं जायचं?
ते मातंगनीला.
नाही, तुम्हाला जावं लागतं मातंगीला, पण तिथं काहीतरी अजून आहे ना जवळ काहीतरी तिथं चालायला लागतं.
इथून चालत काय, हीच घाटशिळच आहे.
हा का?
हा, घाटशिळ आणि धाकटं तुळजापूर.
कुठं आहे दाखवतो तुम्हाला?
तसं आहे कुठं आहे मला एवढं माहिती नाही, मी बी नाही गेली अजून.
गाडी किती वाहत्यात या आपण.
बाय, तुळजापूरमध्ये कवा मरणाची गर्दी असते.
आता आपल्या चपला इथंच ठेवा लागते.
गाडी.
हा, गाडीतच ठेवा.
Take the first exit onto Beed, Solapur Road, Solapur, Latur Road.
तुळजापूरमध्ये आलो. तुळजाभवानी मंदिर संस्थान.
South on Bhavani Road towards Samaj Mandir Road.
Tuljapur बघू शकता. पोटातच असं कसं तरी होत.
ओ ताई, काकू, तेल घ्या, घ्या का तेल घाला. शुक्रवार आहे तेल.
शुक्रवार. आता कुठे मंदिर आहे? होय हो, मंदिर कुठे?
कुठं आहे पुढं? हॉटेलची घ्यायची.
आव पेढा होय, घेऊ घेऊ. म्हणली बंद आहे. कुठे मनीषा गेल्या का? तिकडून बंद आहे काकी का? हाय हाय वय. हो, इकडे या इकडं.
अंबाबाईचा जोगवा.
हा, चला.
आजी कुठे गेल्या?
हा, आले आता, आले. ठीक आहे.
आणि दर्शनाची बारी का काय?
कलुळाची.
बाबा, आपलं नशीब लय चांगलं, नाही तर आपल्याला इथं उभं राहायला जागा नसती.
हा, ठीक आहे.
पाय बुडवू फक्त आपण, हात पाय धुवू.
हा, खाली बसा. ताट घ्या मनीष ताई, ताट घ्या की, ताट घ्या, ताट घ्या, बुडवून काढा. घ्या खाली. हा, घ्या तसं. हा, जाते.
मामी एक इकडून नाही तर, नाही तर तिथनं पण येईल की, तिथनं पण उतरता येईल. तिथनं आहे की जागा उतराय.
ह्यांच्याकडे, ए ह्यांच्या. कसली गर्दी बाय,
जाऊ मग बघू.
गर्दी कुठे आहे? लाईन कुठे आहे? Line.
Head east on Darshan Mandap Road toward Bhavani Road, then turn left onto Bhavani.
आरणगाव संत शिरोमणी सावता महाराज. आरती, आरती घ्यायची वाटत.
आता वाजले संध्याकाळच्या 7:30 आणि आम्ही आलेलो आहे आरणगावला सावता महाराजांच्या पाया पडायला. आणि 28 तारखेला सावता महाराजांची पुण्य, 26 तारखेला आहे.
26 तारखेला पुण्यतिथी.
आता सप्ताह बसन की 7 दिवसाचा.
ज्योत आणा ये हा. ज्योत आणा येतात इकडं इतक्या लांब.
हा, आपण मागच्या वेळेस आलतो तेव्हा सप्ताह बसला.
हा. फोटो म्हणलं
काढ की.
घ्या की, चला आपल्याला काय. चला.
दिवस मावळला एका दिवस मावळल कमी.
झाले ना.
आमचं बी काढा आत घ्यायचं गेल्या, आम्ही बी जातो दोघं.
काय होतं?
हा.